श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनेकदा करत असलेली गोष्टच ऐकणार आहोत, जसे की मंदिरात गेल्यानंतर हे 4 नमस्कार करता का? जसे की लहानपणापासून आपण आज तागायत मंदिरात जातो. मंदिरात गेल्यानंतर पहिला नमस्कार करतो आपण त्या पायरीला, नंतर करतो मंदिरातील मूर्तीला आणि नंतर करतो मंदिरात बसलेल्या वयोवृद्ध लोकांना व शेवटी प्रदक्षिणा घालून मंदिराकडे बघून कळसाला आपण नमस्कार करतो. हे चारही नमस्कार तुम्ही करता का आणि का करता याविषयी तुमच्या मनात प्रश्न पडले का? यावर कधीतरी तुम्ही विचार केला असेलच किंवा नसेल. काही जण सर्वजण असे नमस्कार करतात म्हणून पायरीवर नमस्कार करतात, मूर्तीसमोर आपण दर्शनाला जातो म्हणून नमस्कार करतात, तर काही जण सगळेजण वर बघून नमस्कार करतात म्हणून नमस्कार करत असतील. पण यामागे एक आध्यात्मिक आणि अधिभौतिक कारण आहे. ते कारण आपण आजच्या व्हिडिओमध्येच बघणार आहोत. तर अनेकांच्या मनात हा प्रश्न येऊनही तो प्रश्न विचारायचा कोणाला असे धाडस त्यांना कधीच झाले नसेल. असो, काही हरकत नाही. हीच आपली पवित्र संस्कृती आहे की जिच्याद्वारे आपण संस्कार व आध्यात्मिक शिकतो. जसे पहिला तो नमस्कार असतो त्या पायरीच्या पहिल्या दगडांना की ज्यांच्या आधारावर हे अखंड मंदिर, भव्य दिव्य मंदिर आपले श्रद्धास्थान उभे असते. त्या पायरीपासूनच आपल्या मंदिराची सुरुवात झाली असते. हे पहिले दगडच मजबूत भक्कम तग धरून उभे असतील तर हे मंdir युगानुयुगे उभे राहील. म्हणून पहिला नमस्कार आपण करतो त्या पायरीला. त्यानंतर आपण मंदिरातील मूर्तीला आपण दुसरा नमस्कार करतो, जे असते आपले श्रद्धास्थान. प्रत्येकानेच आपल्या श्रद्धास्थानी नतमस्तक व्हावे. ज्याच्या चरणी आपली सर्व दुःख सुख आपण वाहत असतो, त्या देवाजवळ बऱ्याच गोष्टी मागत असतो. त्याला फक्त आपण आपल्या मनातील गुपित सांगत असतो. अंतःकरणापासून ज्याच्याशी आपण हितगुज करीत असतो. खरं तर या देवाजवळ आपण नेमके काय मागायचे हेच बऱ्याच लोकांना लक्षात येत नाही. आजही आपल्यापैकी असे अनेक लोक असतील जे घरातून ठरवून तर खूप जातात की मी देवाला हे मागणार आहे, देवाला ते मागणार आहे, पण जेव्हा देवाजवळ पोहोचतात तेव्हा हात जोडून त्यांना नेमकं काय मागावं हेच कळत नाही. आणि खरं सांगायचं तर हीच खरी श्रद्धा. जेव्हा आपल्या देवाजवळ आपण पोचतो तेव्हा आपल्या देवाशिवाय आपल्याला काहीच लक्षात येत नाही. तोच खरा माणूस आणि तीच खरी श्रद्धा. पण तिथे गेल्यावर आपल्याला जर का पैसा, धनदौलत या सर्व ऐश्वर्य, सुखसमृद्धी या सर्व गोष्टी आठवत असतील ना, तर नक्कीच कुठेतरी आपली श्रद्धा कमी पडते असे म्हणायला हरकत नाही. असो, तिसरा नमस्कार असतो तो मंदिरातील वयोवृद्धांना. तर तो का, कशासाठी करायचा तो तो नमस्कार करायचा असतो त्यांच्या वयाला, त्यांच्या अनुभवाला, त्यांनी केलेल्या त्यागाला, त्यांनी केलेल्या सेवेला, दानाला, दातृत्वाला. तिथे आपल्यातील मीपणा, अहंभाव लीन करायचा म्हणून झुकवून नमस्कार करायचा असतो आणि त्यांच्याचप्रमाणे आपल्याला खूप चांगले अनुभव खूप आपल्याला आपल्या आयुष्यात मिळतील हीच अपेक्षा करून तो नमस्कार करायचा असतो. त्यानंतरचा चौथा नमस्कार असतो तो मंदिरातील शिखराला, म्हणजेच मंदिराच्या कळसाला. इतक्या उंचीपर्यंत पोहोचण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये येऊ दे. मान उंचावून स्वाभिमानाने, गर्वाने माझ्याकडे पाहण्याची भावना माझ्यासाठी कष्ट करणाऱ्या माझ्या प्रत्येक व्यक्तीमध्ये जागृत व्हावी. असेच भव्य दिव्य कार्य माझ्याही हातून घडावे हाच या नमस्काराच्या मागील हेतू असतो. आपल्या जन्मदात्या आई वडिलांना आपला अभिमान वाटावा असेच कार्य आपल्या हातून होऊ दे हाच त्यामागे अर्थ असतो. अशा प्रकारे मंदिरामध्ये हे 4 नमस्कार प्रत्येकाला करायचे असतात. तर सर्वसामान्य बाब म्हणजे काय, तर सगळेजण करतात म्हणून मी पायरीला नमस्कार करतो, कळसाला नमस्कार करतो, मूर्तीच्या दर्शनाला जातो म्हणून त्या देवाला नमस्कार करतो, अशाच गोष्टी सगळ्यांच्या मनामध्ये भरलेल्या असतील. पण आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला आपण हे 4 नमस्कार का करत असतो याविषयीची माहिती नक्कीच कळली असेल आणि आवर्जून मनात तीच भावना ठेवून हे चारही नमस्कार तुम्ही करत नसल्यास आजपासून करायला नक्कीच सुरुवात करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला कमेंटमध्ये विसरू नका आणि अशाच आध्यात्मिक माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.